काय एकूण प्रश्न होता?
सोयाबीनला भाव मिळत नसल्यामुळे पणन महासंघाच्या माध्यमातून सरकारनं हमीभाव खरेदी केंद्र सुरू केलेले आहेत. या हमीभाव खरेदी केंद्रावर अधिकारी शेतकरी माल घेऊन गेला की अधिकाऱ्याच्या कपाळावर आट्यागाट्या यायल्यात. विविध चाळण्या लावून शेतकऱ्याचा माल कसाबसा खरेदी केला जातो, परंतु खरेदी केलेल्या मालालाही अद्याप महिना महिना उलटून गेले तरी त्याचे बिल मात्र, त्याचे पैसे मात्र शेतकऱ्याला मिळत नाहीत. काही शेतकऱ्यांच्या संघटनेकडं तक्रार आली की महिना होऊन गेले, तिथं 10-10 20-20 चकरा मारल्या तरी सुद्धा आमचे पैसे आम्हाला मिळणार. आज त्या पणन महासंघाच्या कार्यालयाला आम्ही गेलो, तिथं अधिकारी उपस्थित नव्हता आणि उर्वरित आधी त्या कर्मचाऱ्याला विचारलं पैसे का पडत नाहीत, तर ते म्हणतात 8 दिवसानं 8 दिवसानं, अप्रुव्हल नाही, बारदाना नाही, यामुळे सगळे पैसे रखडले, काटे झालेले नाही गोदामावर म्हणून पैसे रखडले. परंतु नियम असा आहे की 3 दिवसाच्या आत या शेतकऱ्यांचे पैसे मिळाले पाहिजे. गावगाड्यामध्ये सोयाबीन कापणारे असतील, हार्वेस्टिंग करणारे असतील, हे लोक थांबत नाहीत. आज कृषी केंद्राचे पैसे शेतकऱ्यांना द्यायचे, हे सगळे व्यवहार ठप झालेले आहेत आणि असे असताना शेतकऱ्याला पैसे मिळत नाहीत म्हणून त्या अधिकाऱ्याला आमच्याकडे उत्तर, आम्हाला उत्तर द्यायला सुद्धा त्यांना व्यवस्थित हे नव्हतं, त्यांचा मूड नव्हता, म्हणून त्या अधिकाऱ्याला या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नव्हता, म्हणून आम्ही त्यांची खुर्ची जप्त करून आणलेली आहे संघटनेच्या कार्यालयावर. जेव्हा शेतकऱ्यांचे पैसे सगळे खात्यावर पडतील त्यावेळेस सन्मानानं त्यांची खुर्ची आम्ही परत करू.